आणि उद्या तुम्ही आम्हाला 24 तासात कोर्टात हजर करसाल तेव्हा न्यायाधीश किमान तुम्हाला विचारेल की यांना तुम्ही का आणलं पुढं. त्यावेळेस तुम्हाला सांगावं लागेल की साहेब, सरकारनं यांना आश्वासन दिलं, आश्वासन पाळलं नाही, म्हणून हे शेतकरी police station च्या बाहेर ठिय्या देत होते. आज सरकार म्हणतंय कटेंगे तो बटेंगे, एक आहे तो सेफ आहे. आम्हाला जातीची भाषा इथं करायची नाही, कारण की शेतकरी 18 पगड जातीमध्ये आहे. मी तुम्हाला सांगतो, आपण कटेंगे तो बटेंगे यांच्या नादी लागलो तर आपण कटून बटू. आपल्याला शेतकरी म्हणून, आपली शेतकरी जात म्हणून एक राहायचं आहे. राज्याचा अर्थमंत्री काय म्हणतोय की माहिती मागवणं सुरू आहे, आपण कर्ज भरणार का? नाही भरणार. परंतु सोयाबीन निघली, सरकारी खरेदी झाली, त्यापर्यंत MSP वर 20% अनुदानाचा कुठंच विषय नाहीये. रेवंत रेड्डी नावाचे मुख्यमंत्री आहेत, 31,000 कोटीची karjamafi केलेली आहे, 40 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि 15 ऑगस्ट पूर्वी सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा त्या ठिकाणी कोरा करणार आहेत. आणि आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे? आणि अजितदादा म्हणतात आता राज्याला अर्थशिस्त लावायची आहे. ती अर्थशिस्त लावत असताना त्यांना स्वतः केलेला कथित 70,000 कोटीचा घोटाळा दिसत नाही का? हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित मी नाही केलाय, तमाम शेतकऱ्यांनी केलेला आहे. हे इतके शेतकरी यांचे कामधंदे सोडून police station समोर येऊन बसायला काय पागल नाही आहेत, बरोबर आहे. मुळामध्ये विधानसभा निवडणूक झाली 2024ला. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते तेव्हा भाजप ह्या मुख्य पक्षाचे मुख्य नेते होते, प्रचार प्रमुख होते आणि महायुतीच्या घटक पक्षाचे सुद्धा ते प्रमुख होते. त्यांनी असा शब्द दिला शेतकऱ्यांना की जर आम्ही सत्तेत आलो तर शेतकऱ्यांची सरसगट karjamafi करू. लाडक्या बहिणीचा फेवर होता, महिलांना शेतकऱ्यांना असं वाटलं की या सरकारनं लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे आणि हेच सरकार आता आपल्याला karjamafi सुद्धा देणार आहे, त्यामुळं दुसरे आणल्यापेक्षा आपण यांनाच परत एकदा संधी देऊ. आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं, महायुती निवडून आली. त्याच्यानंतर लगेच महिन्या दीड महिन्यामध्ये हिवाळी अधिवेशन झालं नागपूरला. त्या अधिवेशनामध्ये अनेक विरोधी आमदारांनी प्रश्न उपस्थित केला की सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला होता, त्याचं काय झालं? त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये निवेदन केलं. मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले की आमची मानसिकता आहे, शेतकरी आमचा आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला त्या ठिकाणी karjamafi द्यायची आहे. त्यानंतर हिवाळी अधिवेशन त्यांनी असं काढून घेतलं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी सांगत राहिलो की बाबा सरकार देणार आहे, अशा पद्धतीच्या घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनात होत असतात, त्यासाठी तरतूद होत असते. आणि सातत्यानं जे सत्ताधारी नेते आहेत किंवा सत्तेच्या बाजूला असलेले शेतकरी नेते आहेत, हे शेतकऱ्यांना सांगत राहिले की सरकार karjamafi करणार आहे, सरकार karjamafi करणार आहे. आपण बघतो सततची नापिकी असेल, नुकसान भरपाई असेल, आसमानी संकट असेल आणि सरकारच्या धोरणामुळे न मिळणाऱ्या भावाचं संकट असेल, याच्यातून शेतकरी पळून निघालेला आहे. आणि तो आजकालचा नाही तर अनेक वर्षापासूनचा आहे. आणि त्याला तुम्ही 17ची karjamafi केली, त्याच्यामध्ये अनेक शेतकरी वंचित राहिलेत.
अनेक बँकांनी शेतकऱ्यांच्या परस्पर पुनर्गठन केल्यामुळं त्यांचे फाईल किंवा त्यांचे नावं सरकारकडे पाठवलेच नाही, त्याच्यामुळं ते karjamafi देऊ शकले नाही. 2019ची सुद्धा karjamafi झाली, ती सुद्धा अर्धवट झालेली आहे. आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाची शेतकरी खूप आशेनं वाट बघत होता. 10 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पामध्ये मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की मागच्या वर्षीचा अर्थसंकल्प बघा आणि या वर्षीचा अर्थसंकल्प बघा. 88,000 करोड रुपयाचा नदीजोड प्रकल्प त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचा या वर्षी घेतलेला आहे. 7-8 हजार करोडचा नारपार गिरणा असेल, अशा वेगवेगळ्या घोषणा ज्या मागच्या जे ते या वर्षी घेतलेल्या आहेत. मुळामध्ये या केंद्रीय अर्थसंकल्प असो, राज्याचा अर्थसंकल्प असो, याचा ऑडिट झालं पाहिजे. किती यांनी घोषणा केल्यात, त्याच्यापैकी किती पूर्ण झाल्यात, किती निधी खर्च झाला हे बघणं गरजेचं आहे. परंतु त्याच्यावर कुठलंही काही सुतोवाच नाहीये. कोणीही समोर येतंय, कुठलीही घोषणा करतंय, बोलतंय आणि निघून जातंय, परंतु शेतकऱ्याचा जीव याच्यामध्ये जातो आहे. 10 तारखेला अर्थसंकल्प सादर झाला, त्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा कस सुद्धा अर्थमंत्र्यांनी काढला नाही. त्याच्यानंतर प्रचंड रोष निर्माण झाला. तो रोष निर्माण झाल्यानंतर अर्थमंत्री अजितदादांना एका आमदारानं ते लाडक्या बहिणीचं निवेदन करत होत्या विधानसभेमध्ये, त्यावेळेस त्यांना हलका प्रश्न विचारला, दादा कर्जमाफीबद्दल बोला. त्यावेळेस अजितदादा खाली बघले, हसले आणि मजाकमध्ये त्यांनी म्हटलं की कर्जमाफीची माहिती गोळा करणं चालू आहे. मी मुद्दाम तुम्हाला पार्श्वभूमी सांगतोय, आज आपण इथं बसायची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर शेतकऱ्यांना काय वाटलं की राज्याचा अर्थमंत्री ऑन रेकॉर्ड, कारण की विधानसभेमध्ये जे बोललं जातं ते टाईप होऊन बाहेर निघतं, तो GR असतो शासनाचा अधिकृत, तर ते ऑन रेकॉर्ड बोललेले आहेत की माहिती मागवणं सुरू आहे. तुम्हाला आम्हाला काय वाटणार, आपण कर्ज भरणार? राज्याचा अर्थमंत्री काय म्हणतोय की माहिती मागवणं सुरू आहे, आपण कर्ज भरणार का? नाही भरणार. मग त्यानंतर 28 तारीख येते, त्यांना वाटतं की बाबा त्यांना विषय असा होता की फसवून मतं घेतलेली आहेत, सरकार स्थापन केलेलं आहे, परंतु बगल देऊन 5 वर्ष काढायचा त्यांचा प्लॅन आहे. परंतु त्यांना असं वाटलं की अंगलट येतंय आणि अजितदादा म्हणतात आता राज्याला अर्थशिस्त लावायची आहे. ती अर्थशिस्त लावत असताना त्यांना स्वतः केलेला कथित 70,000 कोटीचा घोटाळा दिसत नाही का, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित मी नाही केलाय, तमाम शेतकऱ्यांनी केलेला आहे. बरोबर, म्हणजे हम करे तो रासलीला आणि तुम करे तो कॅरेक्टर दिला, आपला तो बाबू लोकांचं ते कार्ट, ही भूमिका सरकार घेत आहे. आणि 28 तारखेला मार्च एंडिंग म्हणजे 31 मार्च 3 दिवस राहिला असताना या राज्याचा अर्थमंत्री स्वतःला असं म्हणतात की मी सगळ्यात सिनियर अर्थमंत्री आहे, कारण की मी जवळपास 11 ते 13 वेळेस अर्थसंकल्प सादर केलाय. ते मंत्री म्हणतात, दम देतात शेतकऱ्यांना की 31 तारखेच्या आत कर्ज भरून टाका, कसल्याही प्रकारची karjamafi होणार नाही, पुढचे 2-3 वर्ष आम्ही कर्ज माफ करणार नाही. पण शेतकऱ्यांना आशा होती की फडणवीस साहेबांनी आपल्याला म्हटलं की सातबारा कोरा करणार, तर फडणवीस साहेब म्हटले की अजितदादांनी आणलेला माझं सूचना, त्यांच्या सूचनेला आणलेलं माझं पूर्ण अनुमोदन आहे. म्हणजे अजित पवारची भूमिका हीच आमची भूमिका आहे. त्यानंतर बावनकुळे बोलले, महाजन बोलले, दरेकर बोलले, एकनाथराव शिंदे बोलले, या सगळ्यांनी सांगितलं की राज्याची आर्थिक परिस्थिती डाऊन झालेली आहे. मला सांगा, तेलंगणासारखं छोटं राज्य घोषणा करता आपली मागणी होती तेव्हा त्यांची घोषणा होते. आपलं सरकार येऊन अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर होतो तर ते त्या ठिकाणी अंमलबजावणी करायला सुरुवात करतात. रेवंत रेड्डी नावाचे मुख्यमंत्री आहेत, 31,000 कोटीची karjamafi केलेली आहे, 40 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि 15 ऑगस्ट पूर्वी सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा त्या ठिकाणी कोरा करणार आहेत. आणि आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे? आणि एकंदर या सर्व मी तुम्हाला पार्श्वभूमी दाखवली. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा, मॅनिफेस्टोमध्ये जाहीरनाम्यामध्ये पहिला मुद्दा होता की मी शेतकऱ्याची सरसकट karjamafi करू. दुसरा मुद्दा असा होता की आम्ही MSP वर 20% इतकं अनुदान देऊ. आता पहिल्या मुद्द्याबद्दल ते काय बोलतात कर्जमाफीच्या, की बुवा आम्ही 5 वर्षासाठी सत्तेत आलो, आम्ही 5 वर्षात karjamafi करू, एक प्रकारे आपण त्यांचं मान्य करू. पण आज आम्ही इथं बसलोय. दुसरा मुद्दा असा आहे, सोयाबीनचं पीक 5 वर्षाचं आहे का हो? आता लावलं की 5 वर्षांनी येतं का सोयाबीनचं पीक? येतं का? 6 महिन्याचं पीक आहे ना, 6 महिने 90 दिवस, 4च महिन्याचं पीक आहे. ते पीक शेतकऱ्यांनी लावलं, त्याला MSP सरकारनं ठरवला 4892 मिनिमम सपोर्ट प्राइस, बरोबर. देवेंद्र फडणवीस साहेबांनी महायुतीच्या प्रचार सभेमध्ये सांगितलं की आम्ही शेतकऱ्याच्या सोयाबीनला 6,000चा भाव देऊ. मग 6,000चा भाव देण्याचं गणित काय होतं की ते म्हटले आम्ही MSP वर 20% अनुदान देऊ. MSP वर 20% अनुदान म्हणजे काय? 4892चे 20% म्हणजे 4892चे 20% काढून ते त्याच्यामध्ये प्लस जर केले तर ते 5800 काहीतरी रुपये होतात. म्हणजे त्यांच्या गणितानुसार आम्ही शेतकऱ्यांना 6,000 रुपये भाव देतो आहे. परंतु सोयाबीन निघली, सरकारी खरेदीही झाली, त्यांनी गोडाऊनामध्ये सगळं पॅकही केलं, अद्यापपर्यंत MSP वर 20% अनुदानाचा कुठंच विषय नाहीये आणि त्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये काहीच नाहीये. दुसरा शेतकऱ्यांचा विषय असा आहे की अजित पवार सारखे जे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये वागतायत अर्थमंत्री, त्या अर्थमंत्र्याला कंटाळून त्यांची जी 13-14 वर्षाची सत्ता होती त्यांना कंटाळून भाजप सेना महायुतीला शेतकऱ्यांना मॅन्डेट दिलं होतं 2019 मध्ये. ते नंतरचं महाभारत झालं, त्याच्यात आपल्याला जायचं नाही, आपल्याला शेतकरी महत्वाचा आहे. पण आज शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ज्या अजितदादांनी आम्हाला पोळलं, ज्या अजितदादांनी आम्हाला चटके दिले, त्याच अजितदादाच्या हातात तुम्ही आज राज्याची तिजोरी दिली आहे आणि तेच अजितदादा आम्हाला आज दम देत आहेत आणि तो दम दिल्यामुळं शेतकरी आत्महत्या करतायत. आता काही दिवसापूर्वी आमच्या कैलास नागरेंची पाण्यासाठी आत्महत्या झाली. देश स्वतंत्र होऊन 70-75 वर्ष झाले, तुम्ही अन्न वस्त्र निवारा तर देऊच शकले नाही, पण शेतीसाठी पाणी आणि विजही देऊ शकले नाही. त्यामुळे हा जो मोगलाई कारभार चाललेला आहे, या मोगलाई कारभाराच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. मी BSc agriculture graduate government कॉलेजचा आहे. 3.5-4 लाख लोक मला फॉलो करतात. मी पहिल्यांदा हे निवेदन दिलं होतं साखरखेर्डा police station ला, त्याच्यानंतर हे लोन पेटलं. आज आमच्या बैठकीमध्ये आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर संपू. आज सरकार म्हणतंय कटेंगे तो बटेंगे, एक आहे तो सेफ आहे. आम्हाला जातीची भाषा इथं करायची नाही, कारण की शेतकरी 18 पगड जातीमध्ये आहे. मी तुम्हाला सांगतो, आपण कटेंगे तो बटेंगे यांच्या नादी लागलो तर आपण कटून बटू. आपल्याला शेतकरी म्हणून, आपली शेतकरी जात म्हणून एक राहायचं आहे आणि हे प्रातिनिधिक आहे.
हे सरकारलाच कळलं पाहिजे की आज त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही जर काही कोणाची फसवणूक केली, लगेच आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात. मग सरकारवर गुन्हे दाखल करायची प्रक्रिया जर का राज्यपाला थ्रू असेल किंवा त्यासाठी विशेष अधिवेशन घ्यायची गरज पडली तरी घ्या, आम्ही इथं बसणार आहोत. DYSP madam, मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला तिथेही सांगितलं, आताही सांगतोय, आमची उठण्याची मानसिकता नाहीये. तशी आम्ही उघडे आहोत, रस्त्यावर आलेलो आहोत. किमान तुमच्या जेलमध्ये बिना मिठाचं खायला तरी भेटेल. आणि उद्या तुम्ही आम्हाला 24 तासात कोर्टात हजर करसाल तेव्हा न्यायाधीश किमान तुम्हाला विचारेल की यांना तुम्ही का आणलं पुढं, त्यावेळेस तुम्हाला सांगावं लागेल की साहेब, सरकारनं यांना आश्वासन दिलं, आश्वासन पाळलं नाही, म्हणून हे शेतकरी पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या देत होते, म्हणून आम्ही याला जमा केलं. किमान न्यायाधीशाला तरी दया येईल आणि तो तरी एखादी ऑर्डर सोडेल, अशी आमची संपूर्ण सध्याची परिस्थिती आहे. याच्यानंतर कोणाला बोलायचं आहे?